खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि विष्णू चाटे फरार असताना पोलिसांची पथकं त्यांना सर्वत्र शोधत होती. त्यांच्या अटकेसाठी लोक रस्त्यावर उतरून आक्रोश करत होती. ते काही महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते, तर beed आणि नगरच्या जवळच असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथील एका आश्रमात होते. पोलिसांना ते कसे सापडले नाही? CID आणि मुख्यमंत्री फडणवीस अजूनही कराडला वाचवण्याचा प्रयत्न करताय. भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख Trupti Desai यांनी असे खळबळजनक खुलासे माध्यमांशी बोलताना केले. वाल्मिक कराडच दिंडोरी येथील आश्रमाशी पूर्वीपासूनचं काय कनेक्शन आहे? आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे हे महाराष्ट्राचे आसाराम बापू आहेत असा आरोप त्यांनी का केलाय? 1995 ते 2005च्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे dhananjaymunde आणि करुणा मुंडे यांना कसे सहकार्य करायचे, अशा अनेक गोष्टींचा धक्कादायक उलगडा Trupti Desai यांनी केला, ज्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अडचणीत येऊ शकतात. हा सर्व प्रकार काय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे स्वामी समर्थांच्या नावानं एक आश्रम आहे. आश्रमाचे प्रमुख मठाधिपती हे श्रीराम खंडेराव मोरे अर्थात अण्णासाहेब मोरे हे आहेत, ज्यांना आपण तत्वज्ञान देताना टीव्हीवर नेहमी बघतो. त्यांना गुरुमाऊली म्हणून देखील ओळखलं जातं. त्यांच्याच आश्रमात फरार असताना 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला walmik karad आणि विष्णू चाटे मुक्कामी होते. 17 तारखेला त्यांची गाडी तिथून निघून गेली. याचे आपल्याकडे पुरावे असल्याचं Trupti Desai म्हणाल्या. walmik karad पोलिसांना माहीत असूनही कसा सापडला नाही? तो स्वतःहून पुण्यात CIDला शरण कसा येतो? तो ठरवून पोलिसांसमोर हजर झाला. वाल्मिक कराडला वाचवण्याचा अजूनही प्रयत्न होतोय, कारण तो जेव्हा आश्रमात आला तेव्हाचे CCTV footage उपलब्ध आहे. walmik karad जेव्हा पुण्यात सरेंडर होणार होता त्याच्या 2-3 दिवस अगोदर CIDचे तपास पथक आश्रमामध्ये गेले होते. तिथे त्यांना CCTVत walmik karad दिसलाय, पण ते तपासात पुढे घेतलेलं नाहीये. त्याला कुणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, आश्रमात कुणी लपवलं, हा शोधाचा भाग आहे. Trupti Desai पुढे म्हणाल्या, मठाधिपती अण्णासाहेब मोरे आणि वाल्मिक कराडचे संबंध अनेक दिवसांपासून आहे. त्यांनीच वाल्मिक कराडला आश्रय दिला, त्यामुळे अण्णासाहेब मोरेंना सह आरोपी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. अण्णासाहेब मोरे यांनी आश्रय देऊन वाल्मिक कराडच्या उपकाराची परतफेड केल्याचं त्या सांगतात, कारण 2023च्या डिसेंबरला महिलांचा एक तक्रार अर्ज नाशिक पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. त्या तक्रारीत आश्रमामध्ये महिलांचं लैंगिक शोषण होतं, महिला भक्तांवर अत्याचार होतो असा उल्लेख आहे. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी मठाधिपतींची बाजू घेण्यासाठी वाल्मिक कराडने जानेवारी 2024 मध्ये सह्याद्री अतिथीगृहावर तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंबरोबर एक बैठक घेतली होती. पण शिंदे यांनी तेव्हा याकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. त्यावेळी कराडनं अशी मध्यस्थी केल्यामुळेच आता त्याला अण्णासाहेब मोरे यांनी आपल्या आश्रमात आश्रय दिल्याचा आरोप Trupti Desai करतात. ज्या महिलांवर लैंगिक अत्याचार झाले त्यांनी हे प्रकरण बाहेर काढू नये म्हणून त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. महिलांच्या लैंगिक अत्याचार संदर्भात आपल्याकडे काही पुरावे आणि व्हिडिओज येणार आहेत, त्यानंतर या संदर्भात आपण सविस्तर पत्रकार परिषद घेणार असल्याचं देखील त्या म्हणाल्या. सध्या माझ्याकडे 3 महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत. या आश्रमाच्या प्रमुखांशी गृहमंत्र्यांचे संबंध आहेत, त्यामुळे लैंगिक शोषणाचे प्रकरण उघड होणार नाही असंही त्या महिला देसाई यांना सांगत होत्या. देवेंद्र फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यामुळे या प्रकरणात अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई होणार नाही अशी भीती महिलांना आहे. पण मी येत्या काळात अण्णासाहेब मोरे आणि त्यांच्या साथीदारांचा पर्दाफाश करणार असल्याचं Trupti Desai यांनी ठासून सांगितलंय. तसंच अण्णासाहेब मोरे हे महाराष्ट्राचे आसाराम बापू असून दिंडोरी आश्रमाची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी देसाई यांनी केली आहे. बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर काय चालतं याची चौकशी झाली पाहिजे. सोबतच कुठल्या राजकारण्याचे काळे पैसे त्या आश्रमात खाली खोदून ठेवलेले आहेत हे सगळं बाहेर काढलं पाहिजे अशीही मागणी त्यांनी केली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये दिसल्याची चर्चा चालू आहे. तसंच अटकेतील आरोपी विष्णू चाटे यानं आपला मोबाईल नाशिकमध्येच फेकून दिल्याचं तपास यंत्रणांना सांगितलंय. आणि आता Trupti Desai यांनी केलेले काही खळबळजनक दावे यामुळे हत्या प्रकरणाचे नाशिक कनेक्शन समोर येत आहे. यापुढे जाऊन Trupti Desai यांनी फडणवीस यांना देखील लक्ष्य केलंय. धनंजय मुंडे यांच्या कथित पत्नी करुणा मुंडे यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल माझ्याकडे तक्रार घेऊन आल्या तेव्हा देवेंद्र फडणवीसांकडे अशी तक्रार करण्याचं मी त्यांना सांगितलं होतं, पण फडणवीस मुंडेंचे खास मित्र आहेत, त्यामुळे काही फायदा होणार नसल्याचं करुणा मुंडे म्हणाल्या होत्या. धनंजय मुंडे आणि फडणवीस यांच्या मैत्रीचे किस्से त्यांनी सांगितले. 1995 ते 2005च्या दरम्यान करुणा मुंडे जेव्हा विमानाने इंदोरला माहेरी जायच्या तेव्हा धनंजय मुंडे सोबत त्यांचे मित्र म्हणून देवेंद्र फडणवीस नेहमी सोबत यायचे. एवढे घनिष्ठ संबंध देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचे असल्यावर ते वाल्मिक कराडला पाठीशी का घालणार नाहीत असा सवाल करत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी Trupti Desai यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंडेंना का पाठीशी घालताय? ते अजूनही हत्या प्रकरणातून वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करताय का? विशेष म्हणजे दिंडोरी आश्रमाची चौकशी होऊन अण्णासाहेब मोरेंवर कारवाई होणार का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.